यशस्वी आयोजनाची परंपरा कायम राखत अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात आणि अबालवृद्धांच्या उत्स्फूर्त प्रतिसादात DVP Pandharpur marathon संपन्न झाली आहे. हजारो नागरिकांनी स्वच्छ Pandharpur, सुंदर Pandharpur, सदृढ Pandharpur ही ब्रीद घेऊन या स्पर्धेत सहभाग नोंदवलाय. अगदी 6 वर्षांपासून ते 60 पार केलेल्या ज्येष्ठ नागरिकांनी यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवलाय. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देखील 21 किलोमीटरचा टप्पा धावत पूर्ण करून फिटनेसचं एक प्रेरणादायी उदाहरण प्रस्तुत केलंय. खासदार ओमराजे निंबाळकर, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील, डॉक्टर प्रशांत निकम, प्रांताधिकारी गजानन गुरव, विश्वंभर पाटील, डॉक्टर बायगुडे, किरण घाडगे यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी भारत ढोबळे, सचिव बालाजी शिंदे, खजिनदार विश्वंभर पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर मंदार सोनावणे, सहसचिव रेखा चंद्रराव, सहखजिनदार महेश भोसले, सदस्य doctor Sanjay Kumar Sarde, doctor Ashish Shahapure, doctor Chandrakant Magar यासह रनर्स असोसिएशनच्या सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतलाय. Vitthal Jadhav, Star Maharashtra News, Pandharpur. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.